अ, परांजपे साहेब, अ, गणेश नाईकांचा जनता दरबार आहे, तुम्ही देखील सहभागी झालेला होतात, पाहिलं कसं काय कामकाज चाललंय. आणि दुसरा प्रश्न, रिनोव्हेशन झालंय गडकरीचं अनेक वर्षांनी, काय तुमची प्रतिक्रिया?
पंधरा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या हस्ते रिनोव्हेशन नंतर याचं उद्घाटन झालं, त्याबद्दल त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. मुख्यमंत्री असताना त्यांनी एकतीस कोटी रुपये या वास्तूच्या रिनोव्हेशनसाठी दिले आणि वास्तू सुंदररित्या झाली देखील आहे. पण दुःख हेच झालं की अठ्ठ्याहत्तर साली वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या शुभ हस्ते या वास्तूचं भूमिपूजन झालं होतं. त्यावेळेला नगराध्यक्ष सतीश प्रधान साहेब होते, दत्ताजी तामाणे प्रमुख पाहुणे होते आणि ती कोनशिला आणि त्यानंतर नव्याण्णवला पुन्हा एकदा रेनोव्हेशन झालं होतं, त्यावेळेला देखील ते बाळासाहेबांच्या हस्ते झालं. त्यावेळेला महापौर म्हणून प्रेमसिंग राजपूत होते, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची विशेष उपस्थिती होती. त्या दोन्ही कोनशिला इथे दर्शनीय भागावर होत्या. रिनोव्हेशनमध्ये जो इतिहास आहे ठाण्याचा, या वास्तूचा, की वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशानंतर त्यावेळेला गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव स्टेडियम झालं. हा इतिहासच पुसण्याचं काम प्रशासक म्हणून सौरभराव यांनी केलंय. कारण दोन हजार बावीस नंतर आता कुठलीही प्रकारचे लोकप्रतिनिधी नाहीत, महासभा नाही, त्यामुळे सर्वस्व ही जी काय घोडचूक केलेली आहे ही प्रशासनाने केलेली आहे. आणि ह्या दोन्ही कोनशिला जो या वास्तूचा इतिहास आहे, ठाण्याचा इतिहास आहे, या अशा कोपऱ्यामध्ये तिथे लावलेल्या आहेत की येणाऱ्या माणसाला ते दिसणार देखील नाहीत. हे इतिहास ठाण्याचा पुसण्याचं काम आहे. आपण जर बघितलं त्या भिंतीच्या मागे या दोन्ही कोनशिला लावलेल्या आहेत. अठ्ठ्याहत्तर सालची पण कोनशिला आहे आणि नव्याण्णव सालची पण कोनशिला आहे. आपण जर ही बघितली तर माननीय बाळासाहेबांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन झालंय. सतीश प्रधान त्यावेळेला नगराध्यक्ष होते आणि त्यावेळेचे चौऱ्याहत्तर ते ऐंशीच्या ह्याचे नगरसेवक सगळे होते. नव्याण्णवला त्याचं नूतनीकरण झालं, त्याचंही उद्घाटन बाळासाहेबांच्या हस्ते झालं. प्रेमसिंग राजपूत त्यावेळेला महापौर होते, दिघे साहेब विशेष अतिथी होते. त्यावेळेचे सगळे सन्माननीय नगरसेवक आहेत, त्यावेळेचे आमदार मुदा जोशी साहेब आहेत, खासदार सतीश प्रधान आहेत, स्वर्गीय माझे वडील प्रकाश परांजपे साहेबांचं नाव आहे. त्यावेळेला जी परंपरा होती की अध्यक्षांची नावं देखील टाकली जायची. भाजपचे अध्यक्ष विद्याधर ठाणेकर काँग्रेस विरोधी पक्षामध्ये असून देखील त्यांच्या अध्यक्षांचं नाव आहे, डावखरे साहेब आहेत, या सगळ्यांची नावं इथे आहेत. मनोज शिंदे विरोधी पक्षनेता आहेत. आणि ह्या इतिहास जो तिथे दर्शनीय भागावर होता हा इथे कोपऱ्यात आणून लावलाय. त्यामुळे माझी उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना विनंती आहे की या पुन्हा ज्या ज्या जागी होत्या तिथे त्या पुन्हा तिथे शिफ्ट कराव्यात.
भेटणार काय संदर्भामध्ये, कारण
नाही ना, आयुक्त आपला मनमानी कारभार चालवतात. मी त्याबद्दल देखील नाराजी व्यक्त केली होती. कुठल्याही विकासाची कामं असतील, महायुतीचा घटक पक्ष म्हणून एक जी पूर्वी परंपरा होती की राष्ट्रवादीच्या लोकप्रतिनिधींना देखील बोलवलं जायचं, जिल्हाध्यक्षांना बोलवलं जायचं, तीच व्यथा संदीप लेले जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी देखील व्यक्त केली. वृत्तपत्रांनी ती बातमी देखील कव्हर केली होती. त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा होणार? त्यांना काय ठाण्याची संस्कृती माहिती, इतिहास माहिती? पण जे राज्यकर्ते आहेत, जे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा चालवतात म्हणतात, त्यांनी तरी ही चूक दुरुस्त करावी आयुक्तांची.
कोण शिला जर आपण.
आपण पाहिलं आता गडकरी रंगायतन नव्या स्वरूपात जे आहे ते जी जुनी कोनशिला होती ती तिची जागा बदलण्यात आल्यामुळे आपण बघू शकतो राष्ट्रवादीचे प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे हे आक्रमक झालेले आहे. ही जुनी कोनशिला आहे, त्याच्यावरती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जे बांधकाम झालं होतं त्याची माहिती होती, तेव्हा कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित होते त्याची संपूर्ण माहिती होती, जी अगदी मोक्याच्या ठिकाणी होती जिथून सर्वांना दिसे. तिची जागा बदलण्यात आल्यामुळे माजी खासदार आणि प्रवक्ते आनंद परांजपे हे आक्रमक झालेले आहे आणि त्यांनी ठाणे लाईव्हला त्याविषयी माहिती दिलेली आहे. ठाणे शहरातील जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.